ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पाकिस्तानी केवळ धमकी देऊ शकतात, काही करू शकत नाहीत: विजय वडेट्टीवार. भारतीय सैन्य बलाढ्य आहे. शक्तिशाली भारत म्हणून सैन्याने दाखवलेलं शौर्य आणि दहशतवाद्यांचे उद्ध्वस्त केलेले अड्डे याचं स्वागत केलं आहे. पूर्ण समर्थन आमचं सगळ्यांचं असणार आहे. हीच भूमिका आमचे नेते राहुल गांधी यांनी मांडली आहे. पाकिस्तानी केवळ धमकी देऊ शकतात, काही करू शकत नाही. दुसऱ्यांच्या कुबड्या घेऊन दुसऱ्यांच्या मदतीनं अवकात दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. भारताविरुद्ध लढण्याची ताकद पाकिस्तानमध्ये अजिबात नाही, असे काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी सांगितलं. पाहूया पुढे काय म्हणतात ते.
स्वागत केलेलं आहे. भारतीय सैन्य बलाढ्य सैन्य आहे आणि एक शक्तिशाली भारत म्हणून आपण आता उभा झालेला आहे. आणि यामध्ये जो सैन्यांनी काल शौर्य दाखवलं आणि त्यातून दहशतवाद्यांचे हल्ले, आपले अड्डे उद्ध्वस्त केले, ते ठिकाणं उद्ध्वस्त केले, त्याचं संपूर्ण देशातील सर्व पक्षांनी त्याचं स्वागत केलेलं आहे. आणि उद्याला भारताला जर पाकिस्तानला पूर्णतः ठेचून काढायचं असेल तरी सर्व समर्थन आमच्या सगळ्यांचं आहे. ही भूमिका हा पहलगामचा हल्ला झाल्यापासून आमच्या नेत्यांनी मांडलेली आहे, राहुलजींनी मांडलेली आहे. आणि आजच्या सर्वपक्षीय बैठकीमध्ये जर उद्याच्या दृष्टीनं कायमचा बंदोबस्त करण्यासाठी काही चर्चा होत असेल तर नक्कीच त्याला आम्ही सोबत राहू. त्यास.